मागणं नेहमी लोकांच्या समृद्धीसाठी असतं, इथल्या शांततेसाठी असतं आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की सिंधुदुर्ग जिल्हा हा महाराष्ट्रातला सर्वात सुंदर जिल्हा आहे. त्याच्यामध्ये व्हावी तशी भरभराट अजून झालेली नाही, परंतु ह्याची सुरुवात आता झालेली आहे. अनेक अडथळे पार करत आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हणजे मला सांगायला आनंद होतो की ज्या दिवशी साईबाबांचं आगमन होतं आहे त्या दिवशी तीन चार चांगल्या बातम्या माझ्याकडे आल्या. त्यामध्ये एक बातमी होती ती इथं काजूचं जे उत्पादन होतं आणि त्याच्यामध्ये काजूचं जे आपण फळ फेकून देतो त्याच्यावर प्रक्रिया करण्याच्या संदर्भातलं एक इन्व्हिटेशन हे मला इंडोनेशियामधून आलेलं आहे. आणि काजूचा जो चोथा असतो त्याच्यापासून आर्टिफिशियल मीट बनवता येईल, ह्याच्यापासून प्रॉन्स बनवता येतील, ह्याच्यापासून फिशसारखे पदार्थ बनवता येतील जे खरे फिश नसतील पण त्याची टेस्ट ही फिशसारखी असेल. त्याच्यापासून शॅम्पेन बनवता येईल, वाईन बनवता येईल आणि या सगळ्याच्या संदर्भातली मीटिंग ही चोवीस तारीखला इंडोनेशियामध्ये होणार आहे. त्याच्यासाठी मी जातोय. त्याच्यानंतर एक चांगली बातमी आली म्हणजे कॅनडामधल्या एका उद्योगपतीने सिंधुदुर्गमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची मान्य केलं आणि ती जवळजवळ पन्नास एक कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे अम्युजमेंट पार्कच्या संदर्भात जाहिरात निघून आता जवळजवळ सहा ते आठ महिने झाले, अजून त्याला रिस्पॉन्स मिळाला नव्हता. त्याचा रिस्पॉन्ससुद्धा मिळालेला आहे आणि मी येत्या शनिवारी दिल्लीला जातोय. तिथं जर बोलणी यशस्वी झाली तर वॉर्नर ब्रदर्सचा स्टुडिओ हा तिलारीसारख्या दोडामार्गच्या भागामध्ये येईल आणि संपूर्ण कायापालट हा त्या भागाचा होईल. आणि त्याच्यामुळे सातत्याने चांगल्या बातम्या येत आहेत, ह्या साईबाबांच्या कृपेनेच येत आहेत. असं काय एका दिवसामध्ये एवढ्या बातम्या येऊ शकत नाही आणि आम्ही तर दिवस रात्र काम करतोय. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा जिल्हा हा प्रगतीच्या दिशेने जातोय. नुकतंच आपण बघितलं की आपल्याला जी नेव्हीने बोट दिलेली होती ती सुद्धा बुडवली जाते, लवकरच पाणबुडी येईल. अनेक गोष्टीचा पाठपुरावा मी सातत्याने करतोय, पालकमंत्री सातत्याने करतायत आणि पूर्वीसारखी आता परिस्थिती राहिलेली नाही. आमच्यामध्ये सगळ्यांमध्ये कॉर्डिनेशन आहे. रवींद्र चव्हाणजी असतील, नारायण राणे साहेब असतील, पालकमंत्री नितेशजी असतील, निलेशजी आमदार म्हणून उत्कृष्ट काम करतायत. एकंदरच हा जिल्हा एका वेगळ्या दिशेने चाललेला आहे आणि त्याच्यामुळे जे पोटेन्शियल गोव्याला आहे त्याच्यापेक्षा अधिकचं पोटेन्शियल ह्या जिल्ह्याला आहे. कारण या जिल्ह्यामध्ये हा जिल्हा व्हर्जिन डेस्टिनेशन आहे. इथं अजून अनवॉन्टेड डेव्हलपमेंट झालेली नाही आहे आणि त्याच्यामुळे याची डेव्हलपमेंट होत असताना अशा तऱ्हेने होऊ शकेल की हा भारतातला सर्वात श्रीमंत जिल्हा असू शकेल. कारण इथं उत्कृष्ट पर्यटन आहे, इथं उत्कृष्ट या ठिकाणी फलोद्यान आहे, इथं उत्कृष्ट मासेमारी आहे, अनेक गोष्टी ह्या या जिल्ह्यामध्ये उत्कृष्ट आहेत आणि त्याच्यामुळे निश्चितपणे ह्या जिल्ह्याला उत्तम असं भवितव्य आहे आणि ते भवितव्य मिळण्यासाठी काही योगायोगाच्या गोष्टीसुद्धा असतात. हा जिल्हा लवकरच कोस्टल रोडने जोडला जाणार आहे, ज्याला रेडी रेवस रोड आम्ही म्हणतो. हा जिल्हा लवकरच शक्तिपीठने जोडला जाणार आहे आणि त्याच्यामुळे पर्यटनाचं आगळं वेगळं असं नवीन भवितव्य या जिल्ह्याला निर्माण होणार आहे. आणि त्याच्याचबरोबर जर फलोद्यानाच्या संदर्भात हे क्रांतिकारी निर्णय आम्ही घेऊ शकलो, आज जवळजवळ आपण तीन हजार कोटी रुपयाचं काजूचं फळ हे फेकून देतो. ही तीन हजार कोटीची किंमत काढलेली आहे पाच रुपये किलो प्रति किलो दराने काढली आहे. ब्राझीलमध्ये आठ रुपये प्रति किलो भावाने काजूचं फळ विकलं जातं. म्हणजे तुम्ही बघा त्याच्यामध्ये किती पोटेन्शियल आहे. आपण मात्र त्याचा वापर करत नाही आहे, त्याच्यापासून ज्युसेस बनवत नाही. ब्राझीलसारख्या देशामध्ये Coca Cola company cashew Fanta विकते, आपल्याकडे नाही विकत. तर हे सगळं घडलं पाहिजे, त्याच्यासाठी मेहनत घ्यायला लागते आणि ही मेहनत आता तरी अधिवेशन चालू आहे त्याच्यामुळे मला एवढासा वेळ मिळत नाही. आज मी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने इथं आलो, उद्या परत जायला लागेल, परंतु साधारण अठरा तारीख नंतर मी या कामाला लागतोय आणि माझी खात्री आहे की कदाचित या रविवारी ज्याला माझी शनिवारी दिल्लीला मीटिंग होईल त्याच्यामधूनच मोठी इन्व्हेस्टमेंट ही तिलारीसारख्या दुर्लक्षित भागामध्ये येऊ शकेल. तिथं आम्ही आमच्या माध्यमातून सुद्धा एक रिसॉर्ट लवकरच सुरू होईल, ते एक दोन तीन महिन्यात सुरू होईल, कारण ती लाकडाची घरं आहेत, ती लगेच तयार होतात आणि त्याच्यामुळे एक वेगळ्या दिशेने हा जिल्हा चाललेला आहे आणि निश्चितपणे आम्ही हे सगळं करून दाखवू.